मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात
भाजपा सदस्य नितीन बाळा निगळ यांच्या प्रचार पत्रकाचे घरोघरी वाटप. प्रभाग क्रमांक 11मधून नाशिक महापालिका निवडणुकीची तयारी करणारे भाजपा सदस्य नितीन बाळा निगळ यांनी घरोघरी जाऊन प्रचार पत्रके वाटली. आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते प्रचारपत्रकाचे उद्घाटन करण्यात आले होते. त्यानंतर प्रभाग क्रमांक 11मधील सातपूरगाव, कामगारनगर, प्रबुद्धनगर, स्वारबाबानगर, सातपूर कॉलनी या भागात प्रचारपत्रके वाटण्यात आली. प्रभागातील नागरिकांनी निवडणुकीसाठी नितीन बाळा निगळ यांना आशीर्वाद दिलेत. सक्षम नेतृत्व या निमित्ताने प्रभागाला मिळेल अशा अपेक्षा नागरिकांनी. प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी नितीन बाळा निगळ ही व्यक्ती चांगली असल्याची माहिती महिला, पुरुष भगिनींनी सांगितले. तर नागरिकांनी माझ्यावर विश्वास टाकल्यास प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी सक्षमपणे पुढे येईल, असे नितीन बाळा निगळ यांनी सांगितले. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.